रक्ताभिसरण संस्थेच्या बाबतीत जर बघितलं, दोन प्रकारच्या रक्ताभिसरण संस्था आढळताना दिसतात, खुली आणि काय आहे? बंद. ओपन ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये रक्ताच्या वहनासाठी रक्तवाहिन्या यानी ब्लड वेसल्स काय मित्रांनो माहीत आहे का? नसतात. म्हणजे काय आहे? मोकळं वहन होतं. जसं शेतामध्ये पाणी मोकळं वहन होतं ना, त्या पद्धतीने जर एखाद्या प्राण्यांच्या शरीरात रक्त मोकळ्या अवस्थेत वहन होत असेल तर त्या रक्ताभिसरणाला काय म्हणतो आपण? खुली रक्ताभिसरण संस्था म्हणत असतो. जसं ऊसाच्या शेतामध्ये आपण मोकळं पाणी देतो त्या पद्धतीने. आता जर रक्त मोकळं वहन होत असेल तर शुद्ध आणि अशुद्ध वेगळं करता येईल का? नाही करता येत. म्हणून या ठिकाणी खुली रक्ताभिसरण संस्थेमध्ये शुद्ध आणि अशुद्ध जो रक्त आहे, मला सांगा हे काय असतो रे? एकत्र मिसळलेले असतात. हे रक्त जर बघितलं तर आपल्याला समजून येईल की हे काय आहे? एकत्र मिसळलेले असतात. कोणकोणतं? शुद्ध आणि अशुद्ध रक्त एकत्र मिसळलेले असतात. आता सरळ सरळ उदाहरण बघा कोणकोणते. रक्तवाहिन्या नाही, रक्त मोकळ्या अवस्थेत वहन होणार आहे. उदाहरण कोण असणार आहे? एक दोन संघ आहेत. एक असणारे संघ मोलुस्का, मोलुस्का आणि यानंतर जर बघितलं तर संघ काय आहे? आर्थ्रोपोडा. हे दोन गटातील जे प्राणी आहेत आपल्याला खुली रक्ताभिसरण संस्था दाखवताना दिसतं. बंद रक्ताभिसरण संस्थेमध्ये रक्ताच्या वहनासाठी जर बघितलं, बंद रक्ताभिसरण संस्थेमध्ये रक्ताच्या वहनासाठी काय रक्तवाहिन्या, रक्तवाहिन्या आपल्याला या ठिकाणी काय आढळताना दिसतात. जसं ठिबक सिंचनाची व्यवस्था आहे, पाईपच्या साहाय्याने आपण पाण्याचं वहन करतो त्या पद्धतीने. आणि पाईप्स असल्यामुळं आपल्याला शुद्ध व अशुद्ध व अशुद्ध जो रक्त आहे रक्त आहे ते आपल्याला काय करता येईल रे? वेगळं ठेवता येतं, वेगळं ठेवता येतं, हे कळणं गरजेचं आहे. दोन हजार तेवीसला याच्यावर प्रश्न आला होता, कोणत्या संघामध्ये खुली रक्ताभिसरण संस्था आढळते, ज्याचं उत्तर दिलेलं होतं I think so arthropoda की मोलुस्का, दोन्हीपैकी एक काहीतरी होतं. आता बघा या ठिकाणी शुद्ध आणि अशुद्ध वेगळं ठेवता येतं का? कारण की रक्तवाहिनी आहे. उदाहरण जर बघितलं तर उदाहरण महत्त्वाचे आहेत. उदाहरण कोण कोण असणार आहे? संघ ॲनालिडा नावाचा जो संघ आहे ह्याच्यातील प्राणी आपल्याला बंद रक्ताभिसरण संस्था दाखवताना दिसतात. जसं गांडूळ नावाचा प्राणी असेल, लीच नावाचा प्राणी असेल. या व्यतिरिक्त जर बघितलं तर जेवढे काही व्हर्टिब्रेट्स ॲनिमल आहेत ना, जेवढे काही व्हर्टिब्रेट्स ॲनिमल्स आहेत ज्याच्यामध्ये पायसेस येईल, ज्याच्यामध्ये उभयचर येईल, सरपटणारे पक्षी आणि सस्तन. या व्यतिरिक्त मोलुस्कातील दोन प्राणी आहेत ज्याला आपण एक ऑक्टोपस नावाने ओळखत असतो आणि दुसरं स्क्वीड नावाने ओळखत असतो. हे दोन्ही प्राणी पण आपल्याला बंद रक्ताभिसरण संस्था दाखवताना दिसतात. हे दोघंही येतात मोलुस्कामध्ये, परंतु एक्सेप्शनमध्ये जाऊन काय दाखवत असतात? बंद रक्ताभिसरण संस्था दाखवत असतात.